नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडतीची असेल तर आवडती कर रे देवा.
नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा धीरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडतीची असेल तर आवडती कर रे देवा.
हे म्हणून झाल्यानंतर किंचित शिवामूठ अशा पद्धतीने शिवलिंगावर टाकायची. दुसरा वेळेस अशा पद्धतीने सोडायची आणि नंतर करंगईकडून अशा पद्धतीने अर्पण करायचे.